यांच्यामार्फत अ, ज्या ट्रेनिंग आम्हाला पाच दिवसामध्ये मिळाल्या, तर त्या ट्रेनिंगमध्ये बरेचसे जे बारकावे असतात बिझनेसमध्ये, ॲक्च्युअल तर आता सोशल मीडियावर किंवा बऱ्याचशा गोष्टी आपण सर्च केल्यावर मिळतात, पण बिझनेसचा जो बारकावे असतात की नेमकं हा बिझनेस कसा डेव्हलप होतो, याला आपण काय काळजी घेतली पाहिजे आणि लॉस न होण्यासाठी कुठे कुठे आपण कसं राहिलं पाहिजे किंवा डीलरशी कसा कॉन्टॅक्ट केला पाहिजे आणि बसवल्यानंतर जो संवाद होतो किंवा बसवल्यानंतर ते फीडबॅक कसं देणार आहे, कस्टमरला किती देणार आहे, त्याचं चांगलं काम केलं तर आपण जे काम करतो त्याला अजून कस्टमर कसे वाढतील, याबाबत जे पाच दिवसामध्ये ट्रेनिंग झालं ते अति सुंदर होतं.
तर व्यवसाय. काढून घ्यायचं. हां, ठीक. हो. काढ काढ काढ. ठीक. ठीक.
सुंदर म्हणण्यापेक्षा ते फार चांगलं, जे गरजेचे मुद्दे होते, फार काय उगाच काहीतरी सांगितलं असं नाही. प्रत्येक वक्ता तुम्ही जो नेमला होता तो अगदी परफेक्ट होता आणि प्रत्येकाने आम्हाला त्या त्या विषयामध्ये माहिती सांगितली. आता सर्व माहिती सांगितल्यावर आजच्या स्टेजला असं आलं आहे की मला असं फील होतं आहे की मला आता मी इथून गेल्यानंतर मला कोणाचीही गाईडन्स घेण्याची गरज पडणार नाही. मी माझा सोलार पॅनलचा उद्योग चालू करून तो आउटपुट मी सेल्फ काढू शकतो, कोणाच्याही सजेशन न घेता. या पद्धतीचं प्रशिक्षण एम सी डीच्या तुमच्या स्टाफनं आपल्याला दिलेलं आहे आणि या बॅचमध्ये पाच दिवसामध्ये जे आमचे नवीन तरुण उद्योजक आहेत यांच्यामध्ये राहून जो आनंद पाच दिवसामध्ये मिळाला आणि सगळ्यांनी जे सपोर्ट केला त्याबद्दल मी पुन्हा एम सी डीच्या व्यवस्थापनाचा मी आभार व्यक्त करतो आणि आमच्या सहकाऱ्यांनी आनंद द्विगुणित केला त्यांचाही आभार व्यक्त करतो. आणि एक रिक्वेस्ट जाता जाता करतो की सगळ्यांना जरी आम्ही सोलारचं उद्योग करत असू तरी आम्हाला आता सोशल मीडियाची गरज आहे. म्हणजे मी जर उद्योग चालू केला तर माझ्या उद्योगाची मला वेबसाईट डेव्हलप करता आली पाहिजे, मार्केटमध्ये त्या वेबसाईटवर मला बऱ्याच गोष्टी माझ्या अपलोड केल्या पाहिजे, सर्व्हिस देता आले पाहिजे. आणि आता सगळा डिजिटल इंडिया यापुढचा असल्यामुळं ही तातडीचं गरज आहे. म्हणून आमच्या सगळ्यांच्या वतीनं अशी विनंती आहे की आम्ही वेबसाईटचं प्रशिक्षण पुढचं आपण लावावं, ज्यामध्ये आम्ही सर्व येऊन मग आम्ही आमच्या उद्योगाची वेबसाईट तयार करून आम्हीच आमचा उद्योग भरभराटीला कसा नेण्याचा प्रयत्न होईल, त्यामुळे आम्हाला कोणाची जाहिरात करून घेण्याची किंवा जाहिरात एजन्सी नेमण्याची गरज पडणार नाही. आम्हीच आमच्या वे डिजिटल याच्या माध्यमातून करू शकू असं मला वाटलं. याबाबत आपण विचार कराल अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.